नम नमस्कार सर्वांना. आज आम्ही घेऊन आलो Chandrakor Paithani पुन्हा एकदा आपल्याकरता. याचा कपडा आहे ना एकदम सॉफ्ट सिल्क किंवा लच्छा सिल्क पण म्हणू शकतो आपण याला, जो बनारसीमध्ये चालतो. आणि याचा आपण पाहू शकता रंग याच्यामध्ये खूप छान छान रंग आहेत आणि काही फॅन्सी रंग पण आपण पाहू शकता. बुट्ट्या पहा किती छान आहेत आणि यांची किंमत आहे मात्र नऊशे रुपये. आता आम्ही आपल्याला एक दोन साड्यांचे पदर दाखवूया. तर जी पण साडी आपल्याला आवडली असेल तर त्याचा आपण स्क्रीनशॉट घेऊन आमच्या नंबरवर व्हॉट्सअप करू शकता, जे आम्ही स्क्रीनवर मेन्शन केलं आहे. हा पहा वाईन कलर आहे, वाईन कलरला असा पदर येणार आहे. दादा उघडा थोडं पूर्ण एकदा एक साडी साडी माझ्याकडे फिरवा, अशी सरळ करा साडी. हां, हे पहा किती छान रंग आहे, पूर्ण वांगी रंग किंवा वाईन कलर पण म्हणू शकतो. आणि याला एकदम पदर पहा दादा, सिंगल करा ना पदर, सिंगल करा. हे पहा पदर अगदी सुंदर आहे, टिश्यूचा पदर आहे, टिश्यू जरीचा. आणि ब्लाऊज हिरवा येणार कॉन्ट्रास्ट. आणि यांची किंमत आहे मात्र नऊशे रुपये. आणि याच्यामध्ये बुट्ट्या पण पाहू शकता, शेवटपर्यंत बुट्ट्या येणार आहेत. हे पहा पूर्ण साडीमध्ये शेवटपर्यंत बुट्ट्या येणार आहे. व आम्ही स्क्रीनवर नंबर मेन्शन केला, आपण त्याच्यावर व्हॉट्सअप करू शकता आम्हाला, जी पण साडी आवडली असेल ऑर्डर करण्यासाठी. तर याच्यामध्ये पहा जसं रंग आपल्याला आम्ही एक एक रंग दाखवूया. हा हिरवा कलर येणार आहे, हिरव्याला मजेंटा कॉम्बिनेशन हा येणार आहे. दादा एक एक सारखं चला, एक एक सारखं चला मग तुम्ही. हां, हा बघा टील कलर, टील ब्ल्यू सारखं. हा ग्रेला पिंक कलरचं कॉम्बिनेशन. हा गार्नेट कलरला हिरवा रंग आहे. हा चिंतामणी, चिंतामणीला हिरवा पदर आहे, म्हणजे पोपटी हिरवा पदर येणार. काहीतरी नवीन कलर बनलेला आहे प्रथम त्याच्यामध्ये. हा आपला मोरपंखी कलर, लाईट मोरपंखी. हा पुन्हा एकदा टीलला मजेंटा कलरचं कॉम्बिनेशन. आपण सुरुवातीला बोललो टीलला ग्रीन पाहिलं होतं, हा दुसरा डिफरंट ना. हा पहा एकदम छान आहे आंबा रंग आपला, खूप छान चालतो हा रंग. हा राखाडी रंग, जर राखाडी रंगाची डिमांड खूप जास्त आहे सध्या. हा एकदा उघडून दाखवूया. व आमची शिपिंग आहे शंभर रुपये पूर्ण भारतामध्ये, व कॅश ऑन डिलिव्हरी पण आहे पूर्ण भारतामध्ये. त्याचे दोनशे रुपये एक्स्ट्रा चार्जेस आहेत कॅश ऑन डिलिव्हरीचे. आणि प्रीपेड पण शिपिंग आहे. व होलसेल जर पाहिजे असेल तर आपण होलसेलमध्ये पण घेऊ शकता, जर आपलं शोरूम वगैरे काय असेल तर. हे अगदी छान दिसतो हा रंग, राखाडी रंग किंवा ग्रे कलर आपण जे इंग्लिशमध्ये म्हणतो, हा अगदी सुंदर आहे. यांची किंमत आहे मात्र नऊशे रुपये. जर सारखं दादा दुसरा घ्या ना. हा बघा हिरवा, हिरव्याला मजेंटा कलर. हा नेव्ही ब्ल्यू कलर आहे, खूप छान दिसतो हा नेव्ही ब्ल्यू पण. व हा एक आंब्याला हिरवा, एकदा हा पण उघडून दाखवूया. सर्व हेच कॉट कॉम्बिनेशन आंब्याला हिरवा. साडी सरळ ठेवा दादा, उलटी कोण ठेवता तुम्ही, कस्टमरला दाखवायची आपल्याला. हां उघडा. हे पहा खूपच सुंदर रंग आहे हिरव्याला, आंब्याला हिरवा कॉम्बिनेशन. सिंगल करा दादा हे पण साडी. याची किंमत आहे फक्त नऊशे रुपये, कारण की ही किंमत सरासरी कुठे भेटणार नाही. व होलसेलमध्ये पण आपण ऑर्डर करू शकता आजच. व आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. व आम्ही अजून भरपूर साड्यांचे व्हिडिओ घेऊन येणार आहोत आपल्यासाठी. धन्यवाद.